लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनानुसार तसेच प्रांत अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या मान्यतेनुसार राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशच्या सुशांत दिनकर काकड यांची संघटन करण्याची क्षमता बघून महाराष्ट्र प्रदेश संघटक जळगाव रावेर लोकसभा निरीक्षक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पक्षानं दाखवलेला विश्वास सार्थ ठरवण्यासाठी कायम कटिबद्ध राहील. तसंच समीर भुजबळ यांनी ही संधी प्राप्त करून दिल्याबद्दल यावेळी सुशांत काकड यांनी माध्यमांशी बोलताना समीर भुजबळ यांचे विशेष आभार देखील मानलेले आहे.
मी सुशांत दिनकर काकड, राहणार मखमलाबाद, नाशिक जिल्हा. याच्या पहिले राष्ट्रवादी युवक काँग्रेसमध्ये जिल्हा सरचिटणीसपदी काम करत होतो आणि अनेक आंदोलन करून तळागाळापासून ते पोचलो. त्या याच्या सगळ्या कामाची पोच पावती दादांनी आज आम्हाला दिलेली आहे. प्रदेश राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेश संघटकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी अनेक भागांची जबाबदारी आमच्याकडे दिलेली आहे आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला जळगाव जावेर लोकसभेची जबाबदारी दिलेली आहे. तिथं निरीक्षक म्हणून काम पाहण्यात आणि जास्तीत जास्त राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्या लोकसभेला जागा निवडून येतील त्यासाठी आम्हाला महिनाभर महाराष्ट्रभर फिरण्यासाठी सांगितलेले आहे. याच्यानंतर कोणत्याही कार्यकर्त्याला किंवा तळागाळातील कोणत्याही महिला असो, पुरुष असो, विद्यार्थी असो, त्यांना कोणत्याही प्रकारच्या कामाची गरज पडली तर दादांनी आम्हाला सक्षमपणे काम करण्याचे सांगितलेलं आहे. पुढे आमची दिशा अशी की विद्यार्थ्यांची जी फी आहे, जे डोनेशन घेतलं जातं ते डोनेशन कमी करण्यासंदर्भात आम्ही शिक्षण मंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेब दादांशी बोलणार आहात. ते दादांशी बोलून आम्ही त्याच्यावर काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करू, कारण की अनेक घरातील गरीब कुटुंबातील लोक आहे, त्यांना फी भरू शकत नाही आणि लाख लाख रुपये डोनेशन आजच्या कंडिशनला झालेले आहे. अनेक संस्था आहे त्यांच्या आपण नाव नाही घेऊ शकत, त्यांच्या मागे अनेक मोठे मोठे नेत्यांचे हात आहे.
आंदोलनामध्ये असलेला सक्रिय सहभाग तसेच तळागाळातील लोकांपर्यंत मदत करण्यासाठी कायम कटिबद्ध असलेले आणि पक्षाशी कायम एकनिष्ठ असलेले सुशांत काकड यांच्यावर ही महत्त्वपूर्ण जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्ष वाढवण्याचा काटेकोरपणे प्रयत्न केला जाईल असं आश्वासन यावेळी सुशांत काकड यांनी दिलेलं आहे. तसेच विद्यार्थी प्रदेश अध्यक्षपदी प्रशांत कदम यांची नियुक्ती झालेली असून उत्तर महाराष्ट्राच्या अध्यक्षपदी प्रसाद सोनवणे यांची देखील यावेळी नियुक्ती करण्यात आलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.